हॅलो एव्हरीवन, मी काजल रणदिवे स्वागत करते आपल्या Teacher Factory या चॅनलवर. चला, सो आज अगदी महत्वाच्या टॉपिकवर आपण डिस्कस करणार आहोत. टॉपिक असा आहे की मॅडम, अभ्यासाचे नियोजन आम्ही कशा प्रकारे केलं पाहिजे आणि नेमकी कोणती पुस्तक यादी आम्ही फॉलो केली पाहिजे जेणेकरून आमचं चांगल्या प्रकारे स्कोर निघेल. खूप विद्यार्थी यामध्ये कन्फ्युज असतात कारण की तुम्ही आता जर बघत असाल तर शिक्षक पात्रता परीक्षेबद्दल जे महत्वाचे अपडेट धडाधड येत आहेत, नवनवीन जी आर येत आहेत, म्हणजे इथे पवित्र पोर्टलवर सगळ्या गोष्टी पटापट येत आहेत कोण, ठीक आहे. सो याचा अंदाज तुम्ही लावू शकता की आपली एक्झाम लवकरच आहे. आणि दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला अभ्यास करायचा आहे. अभ्यासाला अजिबात आपली मध्ये गॅप पडला नाही पाहिजे. या गोष्टीचा तुम्ही सुद्धा एक मेंटॅलिटीने लक्षात ठेवायचं आहे की आपल्या अभ्यासाला गॅप पडला नाही पाहिजे. रोज आपल्याला लेक्चर अटेंड करायचे, रोज अभ्यास करायचे, नक्कीच या एक्झाम मध्ये चांगला स्कोर काढायचा आहे. सो नक्कीच तुम्हाला जर संपूर्ण सिलेबस तुमचा एक्झामच्या आधी कव्हर करायचा असेल आणि एक चांगला स्कोर काढायचा असेल तर त्यासाठी नक्कीच आपली बॅच आहे, ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता. त्यासाठी नंबर आहे eight zero one one zero four five double seven six zero. या नंबरवर कॉल करून नक्कीच तुम्ही आपल्या बॅच मध्ये ऍडमिशन करून घेऊ शकता. या बॅच मध्ये तुमचा संपूर्ण सिलेबस सर्व विषयाचा, कोणता सिलेबस स्किप केला नाही जाणार, संपूर्ण सिलेबस सर्व विषय तुम्हाला एक्सप्लेन केले जाणार आणि तेही एक्झामच्या आधी तुमचं सगळं कव्हर करून तुम्हाला एक चांगलं डायरेक्शन केलं जाणार. म्हणजे आतापर्यंत तुम्ही बघितलं असेल ना की बारा बारा तास अभ्यास करणारे विद्यार्थ्याचं सिलेक्शन कधी कधी होत नाही, पण चार पाच तास अभ्यास करणारे विद्यार्थ्याचं सिलेक्शन लगेच होऊन जातं. का असं? कारण की तो गाढवासारखी मेहनत करत नाही, स्मार्ट वर्क करतो आणि ते स्मार्ट वर्क तुम्हाला आपल्या बॅच मध्ये करून घेतलं जाणार आहे, कारण की इथे योग्य मार्गदर्शन तुम्हाला मिळेल. बारा तास अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याला कधी कधी मार्गदर्शन नाही मिळत, कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचंय, कसा अभ्यास करायचा, काय करायचंय, अमकं ढमकं डमकं काही माहित नसतं, त्यामुळे तो मागे राहतो. तर तुम्हाला इथे मागे राहण्याचं काम नाही करायचंय. आपलं प्लॅटफॉर्म असा प्लॅटफॉर्म आहे जिथे नेहमी तुम्हाला पुढे नेण्याचं बघतं. तर तुम्हाला इथे स्मार्ट वर्क करायला सांगित-, सांगितलं जाणार, तेही योग्य मार्गदर्शनानुसार. आणि इथे जे टीचर्स आहेत ते संपूर्ण टीचर आपापल्या सब्जेक्टमध्ये अगदी एक्सपर्ट आहेत आणि त्यांच्या एक्सपर्टीजने तुम्हाला तुमच्या कन्सेप्ट नक्कीच क्लिअर करून दिले जाणार. तर नक्की या नंबरवर कॉल करून तुम्ही बॅचमध्ये ऍडमिशन करून घेऊ शकता. आता अभ्यासाचे नियोजन कसं करायचंय आणि नेमकी कोणती पुस्तक यादी आहे मॅडम जी फॉलो करणारी आमचा चांगला स्कोर होऊ शकतो. पहिला तर अभ्यासक्रम नम-, नेमकं आहे काय त्याबद्दल आपण इथे थोडक्यात पाहणार आहोत. ठीक आहे. आता बघायला गेला तर अभ्यासक्रमाचं जर बघायला गेला तर रिझनिंग हा विषय आहे आणि रिझनिंग या विषयाला ऐंशी मार्क आहेत. ठीक आहे. मॅथ्स आहे, मॅथ्सला जर बघायला गेला तर तीस मार्क आहे. मराठी आहे, ठीक आहे, मराठीचा जर विचार करायला गेला तर पंधरा मार्काचा आहे. इव्हन इंग्लिश आहे, इंग्लिशला सुद्धा पंधरा मार्क आहे. सायन्स आहे, सायन्सचा जर विचार केला तर पंधरा मार्काचा आहे. मानसशास्त्र बघायला गेलात तर मानसशास्त्रामध्ये सुद्धा तुम्हाला तीस मार्क आहेत आणि सामाजिक शास्त्र बघायला गेला तर सामाजिक शास्त्र हा पंधरा मार्काचा आहे. ठीक आहे, म्हणजे जास्त वेटेज जर बघायला गेला तर रिझनिंग आणि मॅथ्सला तुम्हाला एकशे दहा मार्काचा आहे. ठीक आहे, लँग्वेज बघायला गेला तर तीस मार्काचा आहे आणि बाकीचं सायन्स, मानसशास्त्र, सामाजिक शास्त्र आहे. म्हणजे एकूण तुम्हाला दोनशे मार्काचा पेपर आहे आणि याच्यामध्ये खूप बेस्ट टू बेस्ट तुमचा स्कोर हा निघालाच पाहिजे. ठीक आहे, आता मॅडम हा सिलेबस तर आम्ही पाहिलेला आहे. ठीक आहे, आता मॅडम कोणतं बुक, अभ्यासक्रम तर पाहिला पण नेमकी कोणती बुक लिस्ट आम्ही फॉलो केली पाहिजे? तर बुक लिस्ट साठी रिझनिंग आणि मॅथ्सचं जर बघायला गेलात तर पंढरीनाथ राणे, पंढरीनाथ राणे यांचं बुक तुम्ही फॉलो करू शकता. नंतर मॅथ्स आणि इंग्लिश साठी बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे, तो सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. ठीक आहे, ठीक आहे, बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे, तो सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. सायन्स साठी आपले Teacher Factory म्हणजे डबल ओ अकॅडमीचे नोट्स आहेत, डबल ओ अकॅडमीचे नोट्स आहेत जे तुम्ही घेऊ शकता. तो हे नोट्स जर मिळवायचे असतील तर नक्कीच हा नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero, या नंबरवर कॉल करून तुम्ही नक्कीच आपले नोट्स घेऊ शकता. ठीक आहे, मानसशास्त्र सामाजिक शास्त्रासाठी सुद्धा आपले डबल ओ अकॅडमीचे नोट्स आहेत. ठीक आहे, तर हे नोट्स तुम्ही नक्कीच घेऊ शकता, कारण की बघायला गेलं तर संपूर्ण सायन्स, मानसशास्त्र, सामाजिक शास्त्र यांची पुस्तकं वाचा, यांचे स्वतःचे नोट्स काढा, मग प्रश्न करा, इथे खूप वेळ तुमचा वाया जाईल. सो त्यासाठी आपले नोट्स आहेत, हे नोट्स नक्कीच तुम्ही ऑर्डर करू शकता या नंबरवर कॉल करून. ठीक आहे, म्हणजे हा जो सिलेबस आहे हा सिंपल संपूर्ण सिलेबस तुमचा कव्हर केला जाणार आपल्या बॅच मध्ये. ठीक आहे, आणि कोणताही विषय कोणताही सिलेबस वगळला जाणार नाही. ठीक आहे, आणि त्याचबरोबर तुम्हाला एक बुक लिस्ट सुद्धा दिलेली आहे मी, जी तुम्ही फॉलो करू शकता. नक्कीच ही बुक लिस्ट तुम्हाला फॉलो करायचं आहे आणि तुमचं बोलतात ना रिझल्ट तुमच्या हातामध्ये घ्यायचा आहे. ठीक आहे, नक्कीच तुमचं स्वप्न साकार करायचं आहे, त्यासाठी आपली बॅच आहे, सर्व विषयासहित ही बॅच आहे. म्हणजे हे संपूर्ण जे विषय तुम्हाला इथे दिलेले आहेत, reasoning, maths, Marathi, English, science, मानसशास्त्र, सामाजिक शास्त्र, हे संपूर्ण विषय आपल्या बॅच मध्ये तुमचं कव्हर केलं जाणार, तेही संपूर्ण सिलेबस सहित. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, सर्व विषयांचं रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीज आहे, ई बुक नोट्स मोफत आहे, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळ तुम्ही पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. ऍडमिशन घ्यायचं असेल तर नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero, या नंबरवर कॉल करून नक्कीच तुम्ही आपल्या बॅच मध्ये ऍडमिशन करून घेऊ शकता. ठीक आहे, चला सो नक्कीच आता मी इथे थांबत आहे. आणि येस, तुम्हाला स्वतःला जर अपडेट ठेवायचं असेल शिक्षक पात्रता परीक्षेबद्दल तर नक्कीच आपलं Teacher Factory हा चॅनल असा आहे की जिथे कोणताही नवीन जी आर पटापट आला नाही की धडकन या व्हिडिओवर पडली जाते, या चॅनलवरती व्हिडिओ येऊन जाते. सो तुम्हाला जर कनेक्ट राहायचं असेल, स्वतःला अपडेट ठेवायचं असेल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला नक्की शेअर करायचंय, सबस्क्राईब करायचंय. Thank you so much.